चोरी करण्याच्या उद्देशानं घरात शिरत वृद्ध महिलेचा खून करून चोरी करणाऱ्या आरोपीला न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे. प्रफुल्ल उर्फ गुड्डू पांडव असं आरोपीचं नाव असून तो नागभीड तालुक्यातील नवेगाव पांडव येथील रहिवासी आहे. 8 एप्रिल 2016 रोजी आरोपी हा नवेगाव पांडव येथे एकटी राहत असलेल्या वृद्ध महिलेच्या घरात चोरी करण्यासाठी गेला. यावेळी त्याने महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढण्याचा प्रयत्न केला असता दोघांमध्ये झटापट झाली. त्यानंतर आरोपीनं झालेला प्रकार उजेडात येईल या भीतीपोटी महिलेचा गळा दाबून खून केला. दरम्यान हे प्रकरण पोलिसात गेल्यानंतर नागभीड पोलिसांनी जलद गतीनं तपास करत आरोपीला अटक केली. त्यानंतर न्यायालयामध्ये दोषारोप पत्र सादर केलं. त्यानुसार न्यायालयानं प्रफुल्ल पांडव या आरोपीला आजन्म कारावास आणि दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकारतर्फे ॲडव्होकेट सुधाकर डेगावार यांनी काम पाहिलं. आता बघू.